नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ढोकळ्याची रेसिपी तुम्ही खूप जणांनी मागितलेली की मी कशा पद्धतीने ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवते. तर ढोकळ्याचं प्रीमिक्स बनवण्यासाठी 1 किलो तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ चिनोर किंवा जिरा राईस घ्यायचा, त्याच्याने म्हणजे जिरा राईस आणि चिनोर जो तांदूळ असतो तो मोकळा होतो, फुलतो तो तांदूळ. इंद्रायणीसारख्या तांदूळाने गच्च म्हणजे ते चिकटपणा असतो तो येतो, म्हणून इंद्रायणीचा वापर करायचा नाही. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 3 पाण्याने, त्यांचं पाणी मी चाळणीत टाकून काढून घेतलं. पाणी पूर्ण निथरल्यानंतर मी बेडशीटवरती या पद्धतीने तांदूळ रात्रभर वाळवून घेतले. तांदूळ वाळवल्यानंतर मी डब्यामध्ये भरून घेतले आणि आता त्यामध्ये मी डाळ मिक्स करत आहे. आपण 1 किलो तांदूळ घेतला होता तर डाळीचं प्रमाणही समप्रमाणात घ्यायचं. तर 1 किलो हरभरा डाळ घ्यायची. माझ्या मिस्टरांना हरभरा डाळ नाही खायला सांगितलेली डॉक्टरांनी, त्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. तर मी हरभरा डाळ न वापरता मूग डाळीचा वापर करते. हरभरा डाळीचा वापर केल्यामुळे ना ढोकळा खूप छान फुलतो आणि टेस्टी जरा मूग डाळीपेक्षा चांगली लागते. पण आता थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मला मूग डाळीचाच वापर करावा लागतो. तर मी 1 किलो मूग डाळ या तांदूळामध्ये टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे हरभरा डाळीचा काहीही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही हरभरा डाळीचाच वापर करा, ढोकळा खूप छान होतो. आणि यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ टाकलेली आहे, जी आपली नेहमीची वाटी असते प्रत्येकाच्या घरात, त्या वाटीचा मी वापर केलेला आहे. तांदूळ, मूग डाळ आणि उडदाची डाळ मी हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर ते मी दळून आणलं आणि त्यामध्ये आता 100 ग्रॅम सोडा टाकलेला आहे. हा टाटाचा सोडा वापरते मी टाकण्यासाठी. 100 ग्रॅम लिंबू सत्व आणि पाव किलो पिठी साखर, हे माझ्याकडे अर्धा किलोचं पॅक आहे. तर पाव किलो आपली साखर असते ना, ती मिक्सरमध्ये दळून घ्यायची. माझ्याकडे ऑलरेडी पिठी साखर होती म्हणून मी साखरचा वापर करत आहे.
चक्कीवर दळताना ते आपल्याला विचारतात जाड दळायचं की बारीक, तर बारीकच दळायचं, जाडसर पीठ म्हणजे रवाळी दळायचं नाही. नॉर्मली जसं आपलं रेग्युलर पीठ असतं ना त्या पद्धतीनेच दळायचं. त्यामध्ये मी सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा आणि पीठ मी हे मिश्रण एकजीव करून घेत आहे. पूर्ण मिक्स होऊ द्यायचं, मगच पुढचं लिंबू सत्व आपण त्यात मिक्स करायचं. पिठी साखर मी आता म्हणजे पाव किलो साखर दळून जेवढी होती तेवढं टाकलेली आहे. आता मला अंदाज येऊन गेलेला आहे म्हणून मी अंदाजे घेतली, पण तुम्ही पाव किलो साखर घ्या, मिक्सरमध्ये दळून घ्या आणि मग ती त्यामध्ये मिक्स करा. पिठी साखरही मी या पिठात मिक्स करून घेतली, म्हणजे एकजीवच करून घेतलं. साखरेच्या गुठळ्या वाटत असतील तर या पद्धतीने आपण त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या. गुठळ्यांना फोडून घ्यायचं, म्हणजे हातानेच मिक्स होऊन जातात त्या. तर असंच न राहू देता पूर्ण पीठ हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर मी जी आपण 100 ग्रॅम लिंबू सत्व घेतलं होतं ते मिक्सरमध्ये दळून घेत आहे. लिंबू सत्व बारीक दळून घ्यायचं, अगदी पिठी साखरेसारखं. तुम्ही जर मिक्सरमध्ये दळत असणार साखर आणि लिंबू सत्व तर हे एकत्र दळू नका, कारण ना गोळे बांधले जातात लिंबू सत्वाचे, नॉर्मली असेही बांधले जातात. तर ना चाळणीने या पद्धतीने लिंबू सत्व एका ताटामध्ये घेऊन चाळून घ्यायचं, जर बारीक गोळे झाले असतील तर, आणि उरलेलं जाडसर लिंबू सत्व परत मिक्सरमध्ये वाटून मिक्स करून घ्या. हे पीठ बनवताना ना ओले हात पण म्हणजे लिंबू सत्वाला पिठी साखरेला लागू नका देऊ सोड्याला, कारण ते पिठावर परिणाम करतात ओले हात, म्हणून आपले हात कोरडेच राहतील याची आपण काळजी घ्यायची. यामध्ये मी मूठभर मीठ टाकते. तर मी आता मला बऱ्याच वेळेस केल्यामुळे अंदाज आलेला आहे, पण तुम्हीही तरी मूठभरच मीठ टाका. कमी वाटलं एकदा करून बघायचं आणि मग नंतर परत लागलं तर वरून मीठ टाकता येतं, पण जास्त मीठ नका टाकू. 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 वाट्या आता पाणी टाकून घेतलं आणि ते मी एकाच दिशेने फिरवत आहे चमच्याने. या मिश्रणामध्ये 1 पळी तेल टाकायचं की जेणेकरून हे पीठ छान म्हणजे असं मऊसूद होतात ढोकळे तेल टाकल्यामुळे. आणि त्यानंतर मी परत 1 वाटी पाणी टाकलं होतं आणि जे तुम्हाला मी पीठ आणि पाणी मिक्स केलेलं दिसत आहे त्याप्रमाणे पीठ तुम्ही म्हणजे पाणी टाकून भिजवून घ्या. आणि इडली पात्र मी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि इडली पात्रामध्ये मी ते टाकलं होतं, पण मी शूट करायचं विसरली. आणि नंतर बघा ढोकळा छान असा फ्लफी शिजलेला आहे, म्हणजे वाफलेला आहे.
7 ते 8च मिनटामध्ये हा ढोकळा वाफून होऊन जातो. आता ढोकळा मी एकीकडे थंड करायला ठेवलेला आहे आणि फोडणीचं जे भांडं आहे ना त्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलं आणि त्यामध्ये मी 4 चमचे साखर टाकत आहे. नेमकं आज माझ्याकडे पांढरी साखर नव्हती, ब्राऊन शुगर होती, तर त्यामुळे तुम्हाला ढोकळ्यावरती जरा असं ब्राऊन कलर दिसेल. पांढऱ्या साखरेने छान असं म्हणजे ढोकळ्याला वेगळा कलर येत नाही. आपल्याकडे अशा प्रकारची जी उलथणी असते तिच्याने मी कट करून घेतला ढोकळ्याला पीसेसमध्ये आणि कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं, तीळ टाकली, तिळीचं प्रमाण जास्त ठेवायचं, कढीपत्ता आणि मिरची टाकली. ॲक्च्युली ते सगळंही मी दाखवलं असतं, पण ना मिस्टरांना ऑफिसला जायचं होतं आणि हा नाश्ता द्यायचा होता मला ढोकळ्याचा, तर खूप घाई होत होती. शूटिंग करताना बराच वेळ जातो यामध्ये, तर त्यामुळे मी जरा हे धावपळीतच शूट केलेलं आहे. जी कढईत फोडणी टाकलेली आहे ना त्याआधी जे साखरेचं पाणी होतं ना ते ढोकळ्यावरती संपूर्ण गोल राऊंडने टाकून घ्यायचं, त्याच्यामुळे ना स्मूथनेस येतो ढोकळ्याला साखरेच्या पाण्याने. आणि मग साखरेचं पाणी टाकल्यानंतर ही फोडणी टाकायची. पण हे सगळं टाकण्याआधी आपल्या ढोकळ्याची प्लेट थंड झालेली पाहिजे, म्हणजे नॉर्मली 80% तरी. ब्राऊन शुगरमुळे ढोकळा थोडासा म्हणजे ब्राऊन दिसतोय, पण खूपच छान झालेला, मस्तच असा फ्लफी झालेला, मुगाच्या डाळीचा वापर केला तरी, आणि चवीलाही खूप छान लागतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. सतत आपण म्हणजे हे पीठ बनवत राहिलो ना, आपली खूप प्रॅक्टिस होते आणि त्याच्यात आपण नक्कीच मास्टर होतो. तर पहिल्यांदा एखाद्या वेळेस प्रमाण चुकलं असेल तुमचं पाणी घेऊन किंवा म्हणजे बनवताना, तर घाबरू नका. 2-3 वेळेस तुम्ही ढोकळा बनवला ना पिठापासून तर फारच छान होईल. बऱ्याच दिवसापासून ना मला फ्रीजचं डीप क्लिनिंग करायचं होतं, पण वेळच ॲडजस्ट होत नव्हता. आणि फ्रीज पण क्लीन नसला ना तर फ्रीजच्या वस्तूंमधून खूप वास येतो, म्हणून मग मी आज काहीही झालं तरी फ्रीज क्लीन करायचाच ठरवला. फ्रीजच्या ज्या मॅट होत्या त्या मी डिशवॉश लिक्विडने कशा घासणीनेच घासून घेतल्या ते तुम्ही बघितलं. त्या आता मी उन्हात वाळवायला टाकलेल्या आहेत. नंतर फ्रीजचा बॉक्स तोही घासून मी उन्हात ठेवलेला आहे. यापूर्वीही आपले फ्रीजचे डीप क्लिनिंगचे व्हिडिओ मी टाकलेला आहे एक, तर तो मी कशा प्रकारे स्वच्छ करते, ऑर्गनाईज करते तो व्हिडिओही तुम्ही बघू शकतात. यावेळेस मी जरा स्पीडली दाखवलेला आहे. फ्रीजचे हे जे बॉक्स होते तेही मी भांड्यांसोबत घासून घेतलेले आहेत. फ्रीजमधील भाज्यांचे बॉक्सही मी स्वच्छ घासून घेतलेले आहेत. आणि आता फ्रीज स्वच्छ करण्यासाठी मी डिशवॉश लिक्विडचाच वापर करत आहे. फ्रीजला स्वच्छ करताना मी स्मूथ स्पंज घासणीचा वापर करते.
तर ही येल्लो कलरची स्पंज घासणी बघत आहात तुम्ही, त्यावरती मी डिशवॉश लिक्विड टाकून घेतलं आणि संपूर्ण फ्रीजचं डोअर, त्याचा आतील भाग हा मी या घासणीने घासून घेत आहे. जर आपण स्पंज घासणीचा वापर न करता दुसऱ्या घासणीचा वापर केला तर त्यामुळे रॅशेस पडू शकतात, तर नक्कीच स्पंज घासणीचा वापर करा. मी यावेळेस काय केलं की घासणीने घासल्यानंतर ना कोरड्या स्मूथ कापडाने फ्रीजला पुसून घेतला आधी. आणि याआधी काय करायची की पाण्याने आधी ओल्या कापडाने मी पुसायची, पण ते पुसताना ना खूप फेस होतो आणि मग जड जातं आपल्याला. तर मी विचार केला की आधी कोरड्या कापडाने पुसून घेतलं तर आपलं काम सोपं होईल का ते बघूया. तर तसं केलं ना खरंच सोपं झालं. कोरड्या कापडाने पुसल्यामुळे ना खूप वेळ वाचला. म्हणजे जो फेस असतो ना ते ओल्या कापडाने पुसताना ना बराच वेळ जातो, 2-3 वेळेस पाणी चेंज करावं लागतं. पण यावेळेस माझा चांगल्यापैकीच वेळ वाचला आणि कोरड्या कापडाने पुसल्यानंतर मग मी 2 पाणी घेऊन फ्रीजला या प्रकारे ओल्या कापडाने पुसून घेत आहे. आपला किचन जितकं स्वच्छ असणं गरजेचं आहे ना तेवढंच फ्रीजही स्वच्छ असणं मला गरजेचं वाटतं, कारण यामध्ये ना आपण अन्नपदार्थ ठेवतो, आपली लहान मुलं खातात किंवा आपणही खात असतो. तर आपण स्वच्छ नाही केला ना तर अनेक ठिकाणी फ्रीजमध्ये झुरळही पडून जातात. तर फ्रीज स्वच्छ न केल्यामुळे झुरळ पडतात ॲक्च्युली. तर आपण नक्कीच म्हणजे एवढ्या महाग वस्तूंची आपण काळजी घ्यायलाच हवी. म्हणून मी फ्रीज महिन्यातून एकदा तरी डीप क्लीन करते आणि चुकून मुलांकडून काही पडलं ना तर लगेच मी ते पुसून घेते. फ्रीजमधील मी हे जे शेल्फ आहेत काचेचे तर ते मी काढले नाही असं वाटेल तुम्हाला, तर ऑलरेडी ना ते खूप स्वच्छच होते, या आधीच मी ते स्वच्छ केलेले होते, त्यामुळे मग मी यावेळेस परत त्यांना घासलं नाही. तेही मी डिशवॉश लिक्विडने स्वच्छ करते, घासून घेते आणि आज फक्त मी त्यांना घासून पुसून घेतलेलं आहे आतल्या आत. हा एवढासा फ्रीज, पण जेव्हा आपण स्वच्छ करायला घेतो ना तर त्यातील एवढ्या वस्तू बाहेर येतात. डायनिंग टेबलवरती पसारा झालेला, नंतर किचन ओट्यावरतीही खूप पसारा झालेला, पण स्वच्छ झालं ना त्यानंतर समाधान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. म्हणून मग मी अशा प्रकारे नेहमीच घरातल्या कुठला तरी भाग स्वच्छ करत असते. कॉटनचा रुमाल घेतला आणि ओला फ्रीज होता तो मी कॉटनच्या रुमालाने पुसून कोरडा करून टाकला. फ्रीज पुसल्यानंतर मी अर्धा तास असंच ओपन फ्रीज राहू दिला. त्यानंतर मी आता त्यामध्ये ज्या फ्रीजच्या अँटी स्लिप मॅट आहेत त्या टाकून घेत आहे. अँटी स्लिप मॅट टाकल्याने ना खूप फायदा होतो की जोही बारीक कण किंवा काही लिक्विड सांडलं गेलं तर ते त्याच्यावरतीच सांडलं जातं. काचेचे शेल्फ असतात ते खराब होत नाही आणि ते नेहमीच न्यू दिसतात. तुम्हाला दिसतच असेल, फ्रीज घेऊन आम्हाला 5 वर्ष झालेला आहे, पण म्हणजे ते मेंटेन केल्यामुळे आजही चकचकीत दिसतं. अँटी स्लिप मॅट थोड्या महाग मिळतात, पण ना ह्या आयुष्यभरासाठी कामात येतात. तर तुम्हीही नक्कीच अँटी स्लिप मॅट फ्रीजमध्ये टाका, म्हणजे तुमचं फ्रीज स्वच्छ करण्याचं काम खूपच सोपं होईल, म्हणजे निम्म्यावरती येतं. फ्रीजच्या डोअरचे जे बॉक्स होते तेही वाळलेले होते, तर मी ते आता जॉईन करून घेत आहे. फ्रीजच्या डोअरला जे बॉक्स असतात ना तिथेच खरा कचरा आणि चिकटपणा जमा होतो, कारण ना हे अगदी तिथे सूक्ष्म जागा असते बारीक आणि त्या जागेतून बारीक कचरा तिकडे बरोबर अडकतो. म्हणून मी इथेही त्या स्लिप मॅट टाकून घेतलेल्या आहेत की जेणेकरून बारीक कचरा तिथे अडकू नये. या पहिल्या नंबरच्या शेल्फवरती मी पेपर टाकून घेत आहे. पेपर टाकण्याचं हे कारण की मी तिथे ना लोणच्याच्या बरण्या ठेवणार आहे, तर मुलांकडून ना कधीतरी तेल वगैरे पडतं लोणच्याचं, म्हणून मग मी पेपर टाकलेला आहे की पेपर हे तेल खेचून घेतो व खाली मॅटला डागही पडणार नाही आणि फ्रीजही खराब होणार नाही. फ्रीजमध्ये मी उडदाचे पापडही ठेवते डब्यांमध्ये अशा प्रकारे. हे आईनेच सांगितलेलं आहे मला की पापड खूप छान फ्रेशच राहतात, म्हणजे जे मशीनवरती केलेले पापड असतात उडदाचे तर ते लालसर पडतात बाहेर ठेवले तर. फ्रीजमध्ये अशा प्रकारे पॅक करून ठेवलं ना तर ते फ्रेश अगदी ताजेच राहतात नेहमी वर्षभर. फ्रीजला बाहेरून मी कोलिनने पुसून घेत आहे. आधी ओल्या कापडाने पुसले आणि त्यानंतर मी कोलिनचा वापर करून फ्रीज संपूर्ण पुसून घेतलेला आहे. फ्रीजच्या टॉपवरतीही मी न्यूजपेपर टाकलेला आहे आणि त्यावरती हे जे टेबल क्लॉथ असतं ना, हे मी 100 रुपयात आणलेलं होतं, तर ते मी टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून धूळ बसत नाही आणि बसले तरी त्या टेबल क्लॉथवरती बसते आणि फ्रीज नेहमी स्वच्छच राहतो. जेवण बनवताना अनावधानाने का असेना आपले हात फ्रीजला लागतात आणि पिठाचे, तेलाचे किंवा मसाले, तिखट, हळद यांचे हात लागतात, मग ते खूप डाग आलेले चिकट फ्रीज दिसतात. तर कोलिनने आपण या प्रकारे अगदी 2 मिनिटांमध्ये फ्रीजची 1-2 दिवसाआडी स्वच्छता केली ना तर आपला फ्रीज नेहमीच चकचकीत राहतो. यावेळेस माझ्याकडे फ्रीजमध्ये भाज्या नव्हत्या, भाज्या सगळ्या संपलेल्या, मगच मी फ्रीज स्वच्छ करण्याचं ठरवलं होतं. फक्त कैऱ्या होत्या 2 आणि टमाटे होते 4 ते 5, तर मी ते बाहेरच राहू दिलं. आणि खोबरं, रवा, हे गुलकंद, जायफळ आहे, नंतर वरती पुदिना, आपली कसुरी मेथी आणि चारोळी आहे.
आणि केशर, बस एवढंच फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि स्टीलच्या डब्यांमध्ये उडदाचे पापड, लोणचे आणि जो मधल्या शेल्फमध्ये जो डब्बा दिसतोय त्यामध्ये हरभरे होते मोड आलेले. त्यानंतर आम्ही तिखट आणि हळद दळण्यासाठी गेलो होतो कांडपमध्ये. तर तिथे मला खोबरंही किसलेलं खोबरं करून मिळतं. आपण खोबरं विकत घ्यायचं आणि ह्या मशीनमध्ये टाकल्यानंतर आपण जसं किसणीने खोबरं किसतो ना, अगदी त्याच प्रकारे किसून मिळतं खोबरं. छान म्हणजे मी 1 किलो खोबरं किसून आणलं होतं तिथून. आमच्याकडे बऱ्यापैकी भाज्यांमध्ये किसलेलं खोबरं म्हणजे सुकं खोबरं असतं ना, त्याचा वापर केला जातो. तर मग सारखं किसायला ना नको वाटतं, तर मी वर्षात बऱ्याच वेळेस जाऊन ना तिकडून या पद्धतीने तुम्ही बघू शकता फारच छान किसलेलं खोबरं करून मिळतं आणि आपला घरी ना कामं करताना खूप वेळ वाचतो. हे नाशिकचं काकाजी मसाले म्हणून आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा. इथे आपण तिथेच मसाले विकत घ्यायचे आणि तिथंच भाजून मिळतात छान. मी मसाले पण इथेच करत असते नेहमी. तर इथे बघा मसाला करण्यासाठी इथे खोबरं भाजलं जात आहे, इकडे हळद म्हणजे वाटली जात आहे, तिखट या प्रकारे हे खोबरं किसून आणलेलं आहे. धना जिरे पूड पण मी तयार केलेली होती. 1 किलो धने, त्यामध्ये पाव किलो हिंग आणि पाव किलो जिरे असं ॲड करून वाटलेलं. इकडे 1 किलो हळद दळलेली आहे आणि 4 किलो लाल तिखट दळलेलं आहे. तिखट हळद मसाले मी कशी मेंटेन ठेवते वर्षभर ह्याही मला बऱ्याच कमेंट्स आलेल्या मागच्या वर्षी. तर मी तिखट हळद मसाल्यांसाठी या काचेच्या बरण्या वापरते. तर हे सगळं भरण्यापूर्वी मी त्या घासून घेतलेल्या आहेत. त्यांच्यात आधीचं साहित्य होतं ते काढून घेतलं, ते छोट्या बरण्यांमध्ये टाकलं, घासून स्वच्छ उन्हात वाळवून घेतले झाकण आणि बरण्या, आणि त्यामध्ये नवीन मी हे मसाले तिखट हळद भरून ठेवत आहे, धने जिरे पूड. आणि छोट्या प्रमाणात ना मी दुसऱ्या बरणीत काढून ठेवते की जेणेकरून आपले ओले हात या मोठ्या बरण्यांना लागणार नाही हळद तिखटला. जर तिखटला ना ओले हात लागले तर जाळं लागून जातं, हे आपण बऱ्याच वेळेस बघतच असतो. म्हणून मग मी म्हणजे मोठ्या बरण्यांमधून छोट्या बरण्यांमध्ये आधी काढून घेते आणि मगच मग तिखट हळदचा वापर करत असते. मागच्या वर्षाचे ना थोडे तिखट शिल्लक राहिलेले, तर ते मी आता छोट्या बरणीत टाकून घेत आहे आणि ती बरणी खाली करून मी स्वच्छ घासून घेणार. काचेच्या बरण्या घासण्यासाठी मी डिशवॉश लिक्विडचाच वापर करते. साबणाने त्या बुरसट वाटतात मला, म्हणून मग मी डिशवॉश लिक्विडने स्मूथ स्पंज घासणीने बरण्या घासून घेतल्या.
ही सगळी कामं सुरू असताना जेवण पण बनवायचं होतं, त्यासोबतच मी कुकर लावून घेतले आणि मध्येच एका कुकरची मला शिट्टी सापडत नव्हती, तो वेगळाच गोंधळ सुरू होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे फुकट असतं. जे नवीन व्हिडिओ बघतात प्लीज त्यांनीही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे ना मला प्रेरणा मिळते नवीन व्हिडिओ करण्याची. सगळेजण छान कमेंट करतच असतात. सगळ्या ताई मला अगदी प्रेमाने जिव्हाळ्याने कमेंट करतात. तुम्ही व्हिडिओ मनापासून बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.